कुठले तरी शांतीदूत येतात आणि ते असं म्हणतात, आमच्या घरासमोर वंदे मातरम म्हणू नका, गले पे छुरी रख दो मगर भारत माता की जय नहीं कहेंगे, वंदे मातरम नहीं कहेंगे, असं म्हणण्यात येतं. अत्यंत दुर्दैवी गोष्ट ही आहे की हे ज्यांच्याबद्दल घडले ते आपल्या प्रजासत्ताक राष्ट्राचे उद्याचे नागरिक आहेत. मला सांगा, किती राजकीय पक्ष आहेत जे राजकीय पक्ष त्या मुसलमान माणसाच्या घरी गेले आणि त्याला विचारलं, बाबा रे तुला का असं वाटलं, तू त्या मुलांना का मारलं, काय दोष आहे त्या मुलांचा? कुणीही हे करणार नाही, कारण आपला देश हा अतिशय ढोंगी लोकांचा देश आहे. मित्रांनो नमस्कार, Parth Bawaskar या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आज एका महत्त्वाच्या विषयावरती आपल्याला बोलायचं आहे. आपला प्रजासत्ताक दिन नुकताच साजरा झाला आणि त्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी एक अत्यंत भयानक आणि अत्यंत घाणेरडा प्रकार आपल्या देशात घडला. आपल्या देशात म्हणजे आपल्या घाटकोपरमध्ये हा प्रकार घडला. कल्पना करा, तुम्ही सगळेजण हातामध्ये आपला तिरंगा झेंडा घेतलेला आहे, छान पांढरे शुभ्र कपडे घातलेले आहेत आणि त्या तिरंग्याकडे बघत बघत सकाळी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी प्रभात फेरी आपल्याकडे निघण्याची परंपरा असायची, तर त्या प्रभात फेरीला तुम्ही निघालेले आहात आणि अचानक तुम्ही त्या सगळ्या नादामध्ये आहात, तुम्ही वंदे मातरम म्हणताय, तुम्ही भारत माता की जय म्हणताय आणि अचानक एका भागातनं जात असताना कोणीतरी माणसं तुमच्या पाठी लागतात आणि काय करतात, तुम्ही वंदे मातरम म्हणायचं नाही, तुम्ही भारत माता की जय म्हणायचं नाही आणि तुम्ही जय हिंद म्हणायचं नाही असं म्हणत तुम्हाला मारहाण करायला लागतात. हे काल आपल्या देशात घडले प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी. अत्यंत दुर्दैवी गोष्ट ही आहे की हे ज्यांच्याबद्दल घडले ते आपल्या प्रजासत्ताक राष्ट्राचे उद्याचे नागरिक आहेत. म्हणजे शालेय विद्यार्थी होते, शालेय मुलं होती, आठ नऊ दहा कदाचित पंधरा अशी त्यांची वय असतील. अशा वयाची मुलं सकाळी निघालेली होती आणि अतिशय उत्साहामध्ये भारत माता की जय, वंदे मातरम म्हणत होती आणि या मुलांवरती लाठी हल्ला घाटकोपरमध्ये मुंबईमध्ये झालेला आहे. काल परवा मी ते व्हिडिओ, म्हणजे काल हा प्रकार घडला आणि त्याच्यानंतर आज सकाळपासून मी हे सगळे व्हिडिओज बघायला लागलो, तेव्हा नुसता लाठी हल्ला करून नाही, त्यानंतर तुम्ही असं का केलं, या मुलांचा काय दोष होता, भारत माता की जय ते म्हणाले, वंदे मातरम म्हणाले, हा त्या मुलांचा काय दोष असं म्हणायला त्या मुलांचे पालक त्या शांतीदूतांच्या घरामध्ये गेले. हिरवा झेंडा त्या व्हिडिओमध्ये अगदी स्पष्ट दिसतोय, त्या घरापुढे हिरवा झेंडा आहे ज्याच्यावर चांद आणि तारा आहे. तुम्हाला अधिक मी विस्तृतपणे सांगायची गरज नाही, तो मुसलमानी ते घर असावं, मुसलमानी मोहल्ला असावा कदाचित. तर त्यांना असं जाब विचारलं की बाबांनो का रे तुम्ही या मातीचे नागरिक नाहीत का, तुम्ही या भूमीचे नागरिक नाहीत का? एक आपला हा जो देश आहे, हिंदुस्थान आहे, या हिंदुस्थानचे तुम्ही नागरिक नाही का? जसा हा या देशातल्या हिंदूंचा, ख्रिश्चनांचा, ज्यू लोकांचा, पारशी लोकांचा प्रजासत्ताक दिन आहे, तसाच हा या देशातल्या मुसलमानांचा सुद्धा प्रजासत्ताक दिन आहे आणि तो तितक्याच उत्साहात त्या मुसलमानांनी सुद्धा प्रजासत्ताक दिन साजरा करायला पाहिजे.
त्यांना मारहाण करण्यात आली, त्यांच्याशी जबरदस्ती वाद घालण्यात आला की आमच्या घरासमोर तुम्ही असं काहीही म्हणता म्हणायचं नाही, म्हणता कामा नये. मला एक मूलभूत प्रश्न तुम्हाला या निमित्ताने विचारायचा आहे, आपण या माध्यमातून बोलत राहणार आहोत. मला एक सांगा मित्रांनो की वंदे मातरम म्हणजे काय? ज्या भूमीमध्ये माझा जन्म झाला त्या माझ्या आईला, त्या माझ्या भूमीला मी वंदन करायचं, तिच्यामुळे मी या माझं हे जे देहरूपी अस्तित्व आहे त्या अस्तित्वाला काहीतरी अर्थ आहे. याच भूमीमध्ये आपण, मी स्वतः हिंदू म्हणून जन्माला आलो. ज्या मुसलमानाच्या घरासमोर ती मुलं वंदे मातरम म्हणत होती, जय हिंद म्हणत होती, तेही याच भूमीमध्ये जन्माला आले. मी स्वतः जो गहू खातो, जो तांदूळ खातो, जे कडधान्य खातो, ज्या भाज्या खातो, जे दूध पितो, जे पाणी पितो, हे सगळं मला या मातृभूमीमुळे मिळतं. जर या या मातीत गहू पिकतो, या मातीत तांदूळ पिकतो, या मातीमध्ये सगळ्या भाज्या पिकतात, त्याच भाज्या हिंदूंच्या घरी येतात, त्याच भाज्या मुसलमानांच्या घरी येतात. हिंदूंना वंदे मातरम म्हणायला काही प्रॉब्लेम नाही, कारण ते मुळातच सहिष्णू आहेत आणि मुळातच त्यांनी त्यांच्या वैदिक परंपरांनुसार सुद्धा या पृथ्वीला माता म्हणण्याची त्यांच्यात परंपरा आहे. पण मुसलमानांच्या बाबतीत सातत्यानं वंदे मातरम आम्ही म्हणणार नाही, गले पे छुरी रख दो मगर भारत माता की जय नहीं कहेंगे, वंदे मातरम नहीं कहेंगे असं म्हणण्यात येतं. खूप मोठा विषय आहे तो, आपल्याला त्याच्या थोडक्यात बोलायचं आहे. सातत्यानं असं होतं की एक विशिष्ट समुदाय असं म्हणतो की आम्हाला वंदे मातरम म्हणायचं नाही. जसा प्रत्येक हिंदूच्या घरामध्ये त्याच गंगा यमुना सरस्वती, त्याच गंगा यमुना गोदावरी याच नद्यांमधलं पाणी येतं, तसं प्रत्येक मुसलमानाच्या घरामध्ये सुद्धा गंगा यमुना याच नद्यांमधलं पाणी येतं ना. महाराष्ट्रात ज्या नद्या आहेत गोदावरी वगैरे, या सगळ्या नद्यांचं पाणीच मुसलमानांच्याही घरात येतं, हिंदूंच्याही घरात येतं. त्याच गायींचंच दूध मुसलमान पितात, त्याचाच चहा ते पितात, तीच फळं मुसलमान सुद्धा खातात, तोच गहू ते खातात. बरं, जे नॉनव्हेज खाणारे आहेत, ज्या ज्या कोंबड्या खातात, जे बकरे खातात, आता मी हे विनोदाने सांगतो पण हे सत्य आहे, ते सुद्धा याच मातीत जन्माला आलेले असतात आणि याच मातीत नंतर मरतात. त्यामुळे या मातीशिवाय आपल्या कुणाचंही अस्तित्व पूर्ण होऊ शकत नाही. तरी सुद्धा गडबड अशी आहे, तरी सुद्धा प्रॉब्लेम असा आहे, या मुसलमानांना त्या मातीला वंदन करायला नको आहे. आणि आता प्रकार इतका भयानक घडलेला आहे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी, प्रजासत्ताक दिन का साजरा होतो? कारण आपल्या हिंदुस्थानमध्ये संविधानाची पायमल्ली, संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली.
ज्या दिवशी संविधान आपल्या देशात लागू झालं आणि त्या संविधानाने आम्हाला व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला, त्या संविधानाने आम्हाला भाषण स्वातंत्र्याचा अधिकार दिला, त्या संविधानाने आम्हाला वंदे मातरम आणि भारत माता की जय आणि जय हिंद म्हणण्याचा अधिकार दिला, त्याच संविधानाचा उत्सव ज्या दिवशी आपल्या देशामध्ये साजरा होतो, बरोबर त्याच दिवशी कुठले तरी शांतिदूत येतात आणि ते असं म्हणतात, आमच्या घरासमोर वंदे मातरम म्हणू नका, आमच्या घरासमोर भारत माता की जय म्हणू नका. किती आपण सगळेजण संविधानाला मानणारे आहोत, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आदर करणारे आहोत, किती जणांनी या गोष्टीचा निषेध केला? मला सांगा, किती राजकीय पक्ष आहेत जे राजकीय पक्ष त्या मुसलमान माणसाच्या घरी गेले आणि त्याला विचारलं, बाबा रे तुला का असं वाटलं, तू त्या मुलांना का मारलं, काय दोष आहे त्या मुलांचा? कुणीही हे करणार नाही, कारण आपला देश हा अतिशय ढोंगी लोकांचा देश आहे. कुठल्याही राजकीय पक्षाला त्यांची कड घेता येणार नाही, कुठल्याही राजकीय पक्षाला कळवळा वाटणार नाही. एक सामान्य हिंदू म्हणून माझ्या मनातल्या या भावना मी तुमच्यापाशी व्यक्त करतोय की तमाम हिंदूंना माझं हे सांगणं आहे की पुढचा काळ अतिशय भयानक आहे. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशीच आणखी एक भयानक व्हिडिओ मी बघितला, ज्याच्यामध्ये असं होतं की एका शाळेची एका शाळेची प्रभात फेरी सुरू होती आणि त्या प्रभात फेरीत मात्र भारत माता की जय किंवा वंदे मातरम या घोषणा असण्याच्या ऐवजी ती मुलं अल्लाहू अकबर म्हणत होती, पण त्यामुळे कोणालाच काहीच डाचलं नाही, कोणाला काहीच बोचलं नाही, त्याबद्दल त्या मुलांना कुणीही काही म्हटलं नाही. प्रजासत्ताक दिनाच्या रॅलीत अल्लाहू अकबर, जर प्रजासत्ताक दिनाच्या रॅलीत असे कुठले हिंदूंच्या बाजूचे नारे दिले गेले असते तर काय झालं असतं? मग पुरोगामी लोक भडकले असते, ते म्हणाले असते संविधान संविधानाचा हा उत्सव आहे आणि तुम्ही तुमच्या हिंदू धर्माचे काय नारे देता. पण आता त्या हिंदू मुलांना लाठीचार्ज झाला, त्या हिंदू लहान मुलांवरती वंदे मातरम म्हणल्यामुळे, जय हिंद म्हणल्यामुळे जी काय परिस्थिती ओढवली त्याबद्दल ह्या देशातले तमाम पुरोगामी पत्रकार, तमाम सेक्युलर लोक गप्प आहेत, ते अजिबात बोलायला तयार नाहीत. ही प्रवृत्ती आहे मित्रांनो. सातत्याने हिंदूंच्या बाबतीत काही घडलं की तुम्ही हिंदू कसे कट्टर आहात आणि तुम्ही हिंदू कसे सतत फक्त तुमचीच बाजू लावून धरता हे सांगायचं, आणि याच हिंदूंच्या न्याय आणि अधिकारांबद्दल जेव्हा या देशात सातत्याने पाय म्हणजे सातत्याने कुचंबणा होत असते तेव्हा मात्र कुणीही बोलायचं नाही. वर्षानुवर्ष आपल्या देशात हे सुरू राहिलेलं आहे, पुढे हे सुरू ठेवायचं की नाही हे आपल्या हातात आहे. या विषयावरती बोलण्यासारखं खूप आहे, पण किमान त्या तरुण मुलांचा यात काय दोष आहे याचा तुम्ही कधी विचार केलाय का? आपण आपल्याच देशात एक असं गृहयुद्ध पाळतो आहोत की तिथे त्या म्हणजे हिंदूंबद्दल आदर तर जाऊ द्या, जे संविधान आहे त्या संविधानाने मुसलमानांना त्यांचे न्याय्य हक्क आणि अधिकार दिले, त्या संविधानाबद्दल तरी त्यांच्या निष्ठा म्हणजे मातृभूमीबद्दलच्या निष्ठा, भारतभूमीबद्दलच्या निष्ठा या मी क्षणभर बाजूला ठेवतो, त्या असायला हव्यातच. अरे पण ज्या बाबासाहेबांनी संविधान दिलं त्या संविधानाबद्दलचा तर आदर तुम्ही ठेवा. त्या संविधानाने त्या चिमुरड्यांना तो अधिकार दिलाय वंदे मातरम म्हणण्याचा. पण हे मुसलमान मंडळी, हे शांतिदूत ऐकत नाहीत. ते फक्त शरिया मानतात, ते फक्त एक देव मानतात आणि इतर सगळ्यांना तुच्छ मानतात. गले पे छुरी रख दो मगर वंदे मातरम नहीं कहेंगे. ते संविधान मुळात मानतच नाही.
अशा एका बहुसंख्य जनतेसोबत आपण हिंदू या देशामध्ये नांदतो आहोत, ही या देशातली सगळ्यात मोठी समस्या आहे. आज आपल्याला असं वाटत असेल की काय करणार आहेत ते, त्यांच्या घरासमोरून वंदे मातरम म्हटलं म्हणून ते जर त्या लहान मुलांवरती हल्ला करू शकतात तर कल्पना करा उद्या आणखी हिंदूंनी जर जहाल होण्याचा प्रयत्न केला तर काय होईल. हे तेच मुंबई आहे, त्या मुंबई जवळच्या मुंब्रा भागात आठ दहा दिवसांपूर्वी सहार शेख नावाची मुलगी असं म्हणाली होती की पुरा मुंब्रा हम हरा कर देंगे. हिंदूंचं अस्तित्व म्हणजे हिंदूंचं असं ती थेट म्हणाली नसती तरी मुसलमान विरोधी राजकीय पक्षांचं अस्तित्व आम्ही संपवून टाकू आणि आम्ही आमच्या मुलांना सेक्युलरिझम शिकवतो, आम्ही आमच्या मुलांना हिंदुत्व सांगत नाही आहोत. म्हणून मित्रांनो, या विषयांवरती चर्चा होणं आवश्यक आहे. तुम्हाला काय वाटतं, त्या मुलांचा, त्या निष्पाप मुलांचा यात काय दोष होता? मला कमेंट करून नक्की कळवा. आणि देव, देश आणि धर्म याबद्दलच्या अशाच अपडेटसाठी Parth Bawaskar या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमची मतं नोंदवा, कारण आज जर मुंबईसारख्या भागामध्ये हे घडत असेल तर धोक्याची घंटा आहे ही, हिंदूंसाठी फार मोठी धोक्याची घंटा आहे. त्यामुळे कृपया आम्हाला सपोर्ट करा. विचार पटत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.